उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उपनियंत्रक उरण यांच्या वतीने चार जून पर्यंत मान्सून पूर्व मॉक ड्रिलचे आयोजन. माननीय जिल्हाधिकारी व नियंत्रक यांच्या आदेशानुसार उपनियंत्रक नागरी संरक्षण कार्यालय उरण रायगड यांच्या मान्यतेने दिनांक आठ मे दोन हजार चोवीस ते चार जून दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये रायगड जिल्ह्यातील पंधरा तालुक्यांमध्ये मान्सून पूर्व मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले असून दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी मुरुड तालुक्यात सकाळी अकरा या वेळेत मुरुड तालुक्यातील काशीद ब्रिज या ठिकाणी तीन पर्यटक बुडाले असल्याचे मुरुड तालुक्यातील प्रशासन यांना कळविण्यात आले होते. तसेच दुपारी अलिबाग येथील ब्रिजवर दोन मुले बुडाल्याचे अलिबाग तालुक्यातील प्रशासनास कळविण्यात आले होते. त्याप्रमाणे दोन्ही तालुक्यामध्ये महसूल विभाग, पोलीस विभाग, अग्निशमन यंत्रणा, आरोग्य विभाग, एनजीओ व आपदा मित्र यांनी कमीत कमी वेळेमध्ये मॉक ड्रिलच्या ठिकाणी प्रतिसाद देण्यात आला. त्यामुळे दोन्ही तालुक्यातील प्रशासनाचे सर्व स्तरावरून कौतुक करण्यात आले. सदर मॉक ड्रिलचे आयोजन श्री म के म्हात्रे, सहाय्यक उपनिरीक्षक हजर राहून सर्व दोन्ही तालुक्यातील प्रशासनास मार्गदर्शन केले. तसेच पाण्यात बुडालेल्या व्यक्तीला कृत्रिम श्वासोश्वास पद्धतीने प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. तसेच माननीय जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग रायगड यांच्याकडून प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये आपत्तीमध्ये बचाव करण्यासाठी दिलेल्या सामानाची तपासणी करण्यात आली. आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोर साठी सुनील ठाकूर, उरण.
आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी व जिल्हा दंडाधिकारी अलिबाग यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी मुरुड तालुक्यामध्ये काशीद बीचच्या ठिकाणी अम, जे लोक बुडत असतात किंवा वाहून जात असतात त्या संदर्भात आपण या ठिकाणी मॉकड्रिल केली आणि या मॉकड्रिलच्या ठिकाणी मुरुड तालुक्यातील प्रशासन असेल, पोलीस विभाग असेल, महसूल विभाग असेल, तसेच अ, वैद्यकीय विभाग असेल, लाईफ गार्ड असतील, अशा सर्व लोकांना आपण या ठिकाणी पाचारण केले होते. आणि या माध्यमातून सर्व जो विभाग आहे, प्रामुख्याने पोलीस विभागाचे अधिकारी ज्या मॅडम आहेत ते या ठिकाणी लवकर पोचल्या आहेत. त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब जे आहेत त्यांनी पहिल्यांदाच या ठिकाणी प्रतिसाद दिला आणि सर्व घटनेची पाहणी केली. खरोखरच चांगल्या प्रकारचा प्रतिसाद जो आहे या मॉकड्रिलसाठी मिळाला आणि त्यामुळे सर्व जे या तालुक्यातील अधिकारी आहे, प्रशासन आहे, त्यांचं मी आभार मानतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द thank you, thank you, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.